लोकसभा मतदार सांगली, सा सांगली, सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार खासदार संजय कक्का पाटील यांनी सांगली जिल्ह्यातील चिंचणी येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे भाजपाने सलग तिसऱ्या वेळेला खासदार संजय कक्का पाटील यांना सांगलीतून उमेदवारी दिली आहे सांगली लोकसभा मतदारसंघात महायुतीचे संजय कक्का पाटील महाआघाडीचे चंद्रहार पाटील आणि काँग्रेसचे बंडखोर नेते अपक्ष उमेदवार विशाल पाटील या प्रमुख उमेदवारांच्या तिरंगी होत आहेत सांगलीत उमेदवार रिंगणात आहेत लोकांनी मला दिली आणि ती प्रामाणिकपणाने पार पाडली जिल्ह्यातले अनेक प्रकल्प पूर्ण करता आले ज्यांच्या घरामध्ये पस्तीस वर्ष बारा टर्म लोकांनी सत्ता दिली त्यांनी काय केलं हे पाहिलं ही निवडणूक ती ते निवडणूक एवढंच काम ते फक्त निवडणुकीच्या निमित्तानं व राहतात नाही आजच्या घडीला मला दोघही आव्हानात्मक तसं दृष्टिकोनातून वाटत नाही निश्चितपणानं मोठा फरक पडेल आणि विजय लोकांच्या आशीर्वादाने लोकांनी इलेक्शन हातामध्ये घेतल्यामुळं यात मताधिक्य चांगलं मिळेल विभाजन आता किती पडतंय ते एकमेकाला मत त्यावरही बरचसं अवलंबून आहे फायदा होण्यापेक्षा लोक ठरवतात कुणाला मत द्यायचं कुणाला पाडायचं हे लोक ठरवत नाही कुणाला निवडून आणायचं आपल्या सेवेसाठी सेवक कोण पाहिजे ते लोक ठरवतात त्यामुळे निश्चितपणाने ते ठरवलेलं आहे <स्थ>